तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर मला भरपूर अशा कालच्या व्हिडिओला कमेंट आल्या होत्या की ताई लाडकी बहीण योजनेचं काय झालं, लाडकी बहीण योजनेचं काय झालं तुमच्या फॉर्मचं. हो हो सांगते, त्याआधी मी सांगते. आज खूप मी दमले, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर, कारण ताईंची आणि माझी सध्या एवढी धावपळ चाललेली आहे. तर ती कशासाठी, लाडकी बहीण योजनेसाठीच आहे. तर ताई पण फॉर्म भरणार आहेत आता. तर माझं काय झालं सांगू का, मी तुम्हाला माहिती आहे ना, मी फॉर्म भरलेला, तर घरच्यांनी मला एवढं नाही का हे करून टाकलं होतं, नको नको तू कशाला भरला फॉर्म, आता असं बघ ह्यांच्या नोकरीवर असं होईन तसं होईन. तर त्याच्यामुळे मी तो फॉर्म काय केलं, रिजेक्ट करून टाकला होता. तर मी त्या मॅडमला म्हटलं, ताई जो फॉर्म आहे ना तो एडिट करून परत जे हमीपत्र असतं ना त्याच्यावर एडिट करून ब्लँक हमीपत्र, म्हणजे जे टिक करायचं असते बघा, टिक टिक टिक, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, नाही तर नाहीला क्रॉस असेल तर टिक, असं जे हमीपत्र होतं ना, तर त्यांना म्हटलं. आणि मी असं मला माहिती म्हणजे मी त्यावेळेला माझ्या डोळ्यावर अशी पट्टी होती की तीन हजार रुपये येणार आहेत, आणि त्याच्यामुळे एवढं आनंदाच्या भरात मी तो फॉर्म भरला ना, कसा होता काय होता, त्यात हमीपत्र होतं की नाही ते पण नाही, मी डायरेक्ट खाली सही केली. आणि प्रिशा रडत होती म्हणून मला पटकन जाऊन त्या मॅडम बोलल्या तुम्ही सही करा फक्त, मी फॉर्म भरते म्हटलं. आणि मी लगेच ताईंकडे गेलते, पण मला कळत नाही ते हमीपत्र होतं का काय. घरच्यांना मी सांगायचे नाही, मी हमीपत्रावर सहीच केली नाही. आणि जेव्हा कधी मी मोबाईलमध्ये बघितलं हमीपत्र होतं, त्याच्यावर एक सही करायची होती, तेव्हा माझं नाही का मग अक्कांचा अकरा वाजता फोन आलता, तो फोन तो फॉर्म का भरला का भरला याच्यावर लई झालं होतं महाभारत, तुम्हाला तर माहिती आहे. तर मग मी एडिट केला होता तो फॉर्म, तर मग एडिट करून परत सबमिट केला. हमीपत्रावर मी काही टीका केल्या नाही, तसंच ब्लँक पाठवला. तर मग नंतर मला काही दिवसापूर्वी मेसेज आला की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. तर मी खुश झाले, मी नाही खुश झाले, पण मी त्या मॅडमला म्हटलं, मॅडम आता तो अप्रूव्ह झाला आहे म्हटलं, आता कसं व्हायचं माझं, घरचे मला बोलतील. ती बोलली काय नाही व्हायचं हो, काय नाही व्हायचं, सगळ्यांनी भरलेत म्हटले. तर मला थोडासा धीर आला. आणि नंतर मग मला दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे मेसेज आला की तुमचा फॉर्म अप्रूव्हल, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वीच आला असेल, पण मी बघितलंच नाही तेव्हापासून. पण आज मी चेक केला, आजच्याच दिवशी चेक केला, तर तो खूप दिवसाचा आलेला आहे, पण मी आज चेक केला कारण ताईंना पण भरायचं म्हणून आम्ही आज गोंधळ गोंधळ होता की चला भरू भरू. तर मला कळलं की माझा फॉर्म अप्रूव्हल झालेला नाही, हे त्यांनी माझा फॉर्म रिजेक्ट करून टाकला. कारण का पहिला त्यांनी जो मी पहिला भरला होता ना टीका करून तो एक्सेप्ट झाला, पण नंतर मी दुसऱ्यांदा भरल्यानंतर तो त्यांनी रिजेक्ट केलाय, कारण कोणत्याही प्रकारच्या टीका नव्हतं त्याच्यावर आणि त्यांना कळलंच नाही यांच्याकडे काय आहे. कारण तसं जरी केलं आपण तर तसं फॉर्म ॲक्सेप्ट होत नाही.
तर नंतर मग मला पस्तावा आला, अरे यार, मग त्याच्यामुळे ताई बोलल्या मी पण भरणार आहे. आणि मी माझं जेव्हा नोटिफिकेशन चेक केलं तेव्हा मला आता मेसेज आला. तर म्हणून म्हटलं ताई नाही, ताई भरतायत मग आता मी पण म्हणजे भरणार आहे परत. आता आम्ही दोघी भरणार आहे म्हणून माझा फॉर्म रिजेक्ट झाला होता, तो आता मला परत पुन्हा नव्याने भरायचा आहे. तर मला काही पैसे वगैरे आलेले नाही आहेत आणि मम्मीला ते पैसे आलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे. तर मला नाही आले, थोडंसं सॅड वाटलं. पण मला त्यावेळेस एवढी भीती होती की नाही नाही का काय होईल काय होईल. आणि घरचे तर बोलले नाही नाही अजिबात नाही, सरकारी नोकरीवाल्यांना नाहीच आहे फॉर्म. तर असं माझ्या म्हणजे मला एक प्रकारे टेन्शन आलं, आता कसं होईल काय होईल. आणि मी तर माझी चुकी झाली, आता म्हणजे चुकी झाली म्हणजे एक प्रकारे असं वाटतं की आपण काहीतरी गुन्हाच केला आहे, लय भयंकर गुन्हा केला आहे. तसंच मला म्हणजे मी जेवलेच नव्हतं अक्षरशः, शपथ मला तुम्हाला काय सांगू, मला अकरा वाजता अक्कांचा जेव्हा फोन आला तेव्हा मी सकाळी अक्षरशः नाश्ता पण नव्हता केला, चहा पिले होते, दिवसभर मी उपाशी होते. आणि जेव्हा मिस्टरांनी बोलले जाऊ दे काय नाही व्हायचं त्यावेळेस असं, मग तेव्हा मला धीर आला. आणि ते मॅडमनी पण फॉर्म एडिट करून भरला होता म्हणून मला थोडंसं बरं वाटलं. म्हणून मी संध्याकाळी जेवण केलं. आता भयंकर परिस्थिती होती, तुम्हाला तर माहिती आहे माझी. आणि म्हणून आता माझा तो फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर मी पुन्हा नव्याने भरणार आहे. ताई आणि मी आम्ही पुन्हा दोघीजणी भरणार आहोत फॉर्म. आता असं कुटाने झालेला आहे. तर काल मला भरपूर अशा कमेंट होत्या की तुमचं फॉर्मचं काय झालं, फॉर्मचं काय झालं. तर अशी गोष्ट झालेली आहे. तर तुमचे पैसे आले का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का मला. आता आता मला आता सप्टेंबर महिन्यापर्यंत दिली शेवटची मुदत. अजून बघू आता आईंचं पण भरायचे, पण आईंचं काय झालं बँकेत खातं खोलायला पॅन कार्ड लागतं, तर आईंचं पॅन कार्ड नाही आहे. मग आधी त्यांचं आधी पॅन कार्ड काढावं लागेल, मग बँकेत अकाउंट खोलावं लागेल, मग त्यांचं अजून सप्टेंबरपर्यंत आहे मै मुदत. पण अजून माझं तर आता माझं होईल लगेच, ताईंचं होईल लगेच, कारण की काय माझं तर एडिटच करायचं आहे, झालेलं आहे सगळं, फक्त एडिट फॉर्म करून सबमिट करायचं, बाकी काही करायचं नाही. तर मी पहिले लय घाबरले त्यावेळेस ताई नव्हतं माझ्या जोडीला, तर आता ताई आल्या जोडीला. माझं म्हणजे एक प्रकारे चांगलं झालं की तो रिजेक्ट झाला. पण मला ताई बोलल्या नाही, त्यांच्या मम्मीने पण भरलं, म्हटलं काही नाही प्रॉब्लेम, सगळ्यांनी भरलेला आहे फॉर्म, एवढं काही नाही. असं झालंय माझ्या सर यो लाडकी बहीण योजनेचे. मी सरकार स काय ह्यांची लाडकी बहिणी लाडकी बहीण नाही वाटत असं थोडी सगळ्यांना समज समान पाहिजे. जे सरकारी नोकरीवाला असो किंवा जे सामान्य गृहिणी असो, ते सगळं समानच झालं ना. आता थोडी त्यांचे मिस्टर सर्व्हिसला म्हणून त्यांना भेटलेच नाही पाहिजे असं नाही ना. आपण बहीण म्हटल्यानंतर कोणतीही असू ती बहीणच असती. आणि असं झालंय कुठाने ते. चला आता प्रिशा झोपली ताई, मग मग आज तेच धावपळ होती दिवसभर, तेच फॉर्म भरता काही कागदपत्र ते कागद कागदपत्राची पिशवी घेऊन येऊन जाते.
सगळे कागदपत्र गोळा केलेले सगळे, झेरॉक्स सगळं तसंच केलं. कुटाने झालते रे येड्यावानी. आता बाकी थोडंसं, आता आल्यानंतर सांगा तुम्हाला. परत फॉर्म भरायचे. प्रीतीचे आले, आमचे कधी येतील काय माहिती. हे कागदपत्र तुम्हाला माझा दहावीचा दाखला दाखवू का? दहावीच्या याच्यावर केलं, माझं कॉलेजमध्ये दाखला आहे अजून शाळेचा. तर दहावीचा शाळा सोडल्या तर दाखला आहे. तर दोन तीन झेरॉक्स काढून ठेवल्यात, कधी लागले ती इमर्जन्सी तर हे करायच्या. लागणाऱ्या वस्तू इथे सगळे. आता कॉलेजमधून काढायचं आहे, मला टाईम भेटा नाही. तुमचं काढलाय का कॉलेजमधून सांगा. माझा तर नाही काढला अजून. लय कुठाने झाले येड्यावानी. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून काय नाही दाखवण्यासारखं तुम्हाला याच्यात. कागदपत्र देत माझे याच्यात लय लय जपून ठेवावं लागतं, हरवायची भीती वाटत लय. हे आमचं राशन कार्ड वेगळं निघालेलं राशन कार्ड आहे आमचं. तर चलो बाय बाय. अजून काही पैसे नाही आलेत माझ्या लाडक्या बहिणींचे, असा प्रॉब्लेम झाला आहे माझा. काही कुठं तुमचे आले का नक्की सांगा कमेंटमध्ये मला, म्हणजे मला अजून प्रोत्साहन. आणि ज्यांनी ज्यांनी सरकारी नोकरीवाले जे मिस्टर आहेत त्यांनी पण भरला का नाही ते पण सांगा. मग आम्ही भरू का नको हे पण सांगा कमेंटमध्ये. आम्ही भरावं की नाही, आम्हाला आवश्यकता आहे का नाही ते पण सांगा. म्हणजे भरू मग आम्ही विचार करू ना त्या गोष्टीवरती. चला बाय बाय.